अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सहा जून, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वर्धापन दिनाचं दहा जून रोजी नगर येथे आयोजन, राज्यभरातून पदाधिकारी व कार्यकर्ते राहणार उपस्थित. नगर, बीड, सातारा जिल्ह्यात पिपाणी चिन्ह असणाऱ्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, निवडणूक आयोगाच्या आकडेवारीवरून स्पष्ट. शिक्षक मतदारसंघासाठी आजपर्यंत एकोणवीस अर्ज दाखल, प्रशासनाची माहिती. शेतकऱ्यांना अन्न प्रक्रिया उद्योगासाठी मिळणार तीन कोटींपर्यंत अनुदान, शेतकरी उत्पादक कंपन्यांसह शेतकरी गटांना देणार प्राधान्य. न्याय हक्काच्या लढाईत मनोज जरांगे यांच्या सोबत राहणार, खासदार बजरंग सोनवणे यांची ग्वाही. nashik विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक, मतदानाच्या वेळेत बदल. मनोज जरांगे फॅक्टर भाजपला महागात पडला, मराठवाड्यातील सर्व जागी पराभव. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कर्जत शहरात सहाशे झाडांचं वृक्षारोपण, सर्व सामाजिक संघटनेचा उपक्रम. भारताचे प्रतिनिधित्व करणारा देवेंद्र वैद्य हा पहिला खेळाडू, ahmednagar जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांचं प्रतिपादन. नगरमध्ये घरफोडी करणारी सराईत टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.